कमी आहे. या ठिकाणी दादांची इच्छा आहे की हा कोकण महोत्सव आहे आणि माझं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गाजलेलं गाणं, अर्थातच माझं कोकण जगात भारी, हे गाण्याचे दोन शब्द या ठिकाणी साहेब सादर करतो आणि या ठिकाणी बुवांना मारुया. नक्कीच त्यांनी या ठिकाणी 101 रुपयाचं पारितोषिक दिलं, त्यांना मानाचा मुजरा करतो. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, थोडक्यात या ठिकाणी सादर करतो दादा. होय. साहेब, ज्यांनी हे सुंदर गाणं असं संगीतमय केलं आहे, तो या ठिकाणी संगीतकार अमोलदादा नाणेजकर, त्याचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करूया. 3 तारखेला दादा आमचे विवाह बंधनात अडकणार आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. हे संगीत बाबा लय छान आहे, हे आयुष्य फार सुंदर आहे. लग्नानंतर जे संगीत वाजतंय घरात रोज, त्याला तार नाही की त्याला तबला नाही.
पुढच्या वर्षी येणार ना मग ते?
नक्कीच. साहेब विचारतात, पुढल्या वर्षी येशील का?
नाही, लग्न होतंय
तुला यावंच लागेल. तुझी इच्छा नसली तरी तुला यावंच लागेल. हा, आणि म्हणून काय नाही, माझ्या बापाने मला एक गोष्ट शिकवली, ती तुला मी मित्र म्हणून सांगतोय. रात्री तिचं ऐकायचं, सकाळी ती आपलं ऐकणार. हा, आणि म्हणून हे बघ, तुला घ्यायला विमान पण आलंय. होय, स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून
दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
दापोली खेड हे गुहागर, दापोली खेड हे गुहागर, महाड चिपळूण संगमेश्वर. देवरुख लांजा राजापूर, देवरुख लांजा राजापूर, देवगड कुडाळ मालवण वर.
हा, दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. एकदा पहावी, एकदा पहावी, एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी. एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी.
जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान.
भराडी देवी कोकणची शान, भराडी देवी कोकणची शान.
दर 3 वर्षांनी येते गंगा, ती या राजापूरची गंगा या कोकणची शान आहे. आणि आई भराडी देवीच्या जत्रेला आपण लाखो भावी भक्त या ठिकाणी जात असतो, तिचा आशीर्वाद घेत असतो. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय, हा, राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान.
भराडी देवी ही कोकणची शान, भराडी देवी ही कोकणची शान.
मार्लेश्वर गणपतीपुळे हे छान, मार्लेश्वर गणपतीपुळे हे छान, कोकणात जागृत देवस्थान.
कोकणात जागृत देवस्थान, कोकणात जागृत देवस्थान.
खरं सांगावं प्रत्येकानं, किती आहे हे कोकण छान. खरं सांगावं प्रत्येकानं, किती आहे हे कोकण छान. शिमगा सणात, शिमगा सणात, शिमगा सणात देव म्हातारी, माझं कोकण जगात भारी. जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाती विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.